पाठ क्रमांक तीन, प्रतापगडावरील पराक्रम, त्यातील कविता अवतरले शिवराय, ज्याचे लेखक आहेत मनोहर आंगले. वैभवशाली महाराष्ट्राची मराठ माती माय, या मातीचे पांग फेडण्या अवतरले शिवराय, अवतरले शिवराय. आय शिवाई प्रसन्न झाली, लखलखला शिवनेरी, सह्याद्री दुमदुमला अवघा गरजे हर्ष तुतारी. पिता शहाजी माय जिजाई हेच खरे गुरुदेव, लढावया तलवार भवानी हर हर महादेव, हर हर महादेव. सखे सोबती शूर मावळे सदा सर्वदा पाठी, आतुरलेली ज्यांची मने हिंदवी स्वराज्यासाठी. स्वामीनिष्ठ तो जीवा महाला बाजी प्रभू तानाजी, स्वप्राणाहून प्रिय जयांना राजा वीर शिवाजी, राजा वीर शिवाजी. गनिमी कावा करून जिंकला शत्रू परगणा जरी, त्या मुलखातील नारी माता शिवबाच्या अंतरी. शत्रूची कधी बोट तोडली कुणी प्राणाला मुकले, तुरी हातावर बादशहाच्या राज्य सुरक्षित सुटले, राज्य सुरक्षित सुटले. मोगलशाही थरथरली हिंदवी ध्वज फडफडता, रायगडावर छत्रपतींना राज्याभिषेक घडता. झाला जो होणार कधी ना रयतेचा महाराज, इतिहासाची पाने साक्षी सूर्य तेज शिवराज, सूर्य तेज शिवराज. विशाल हृदयी जाणता राजा आराध्य महाराष्ट्राचे, हे युगपुरुषा गर्व तुझा तुझ वंदन मनोहराचे. वैभवशाली महाराष्ट्राची मराठ माती माय, या मातीचे पांग फेडण्या अवतरले शिवराय, अवतरले शिवराय.